हॅलो, हाय, Chav Nashikchi या चॅनलमध्ये सगळ्या ताईंचं, यूट्यूब फॅमिलीचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आहे ना आपल्याकडे मस्त हा रवा केक मी बनवलेला आहे. तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना हा केक बघायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे शेवटपर्यंत. व्हिडिओ बंद करू नका, तरच तुम्हाला तो बनवता येणार आहे. आणि माझं म्हणणं असं आहे की हा रवा केक आहे हा मी मागच्या वेळेस पण तुम्हाला दाखवलेला आहे, परंतु आता हा केक आहे ना आपल्याला पुन्हा एकदा बघायचं आहे, कारण तो माझ्या खूप सगळ्या ताईंना आवडलेला होता हा केक. तर हा केक आहे ना मी पुन्हा एकदा आता सगळ्यांना दाखवते. याची recipe आहे ना मी मागच्या याच्यासारखी तुम्हाला दाखवणार आहे, सगळं तुम्हाला समजेल असंच सांगणार आहे. आणि हा केक आहे ना सगळ्या ताईंनी आपल्या बनवून बघायचा आहे. तर आता त्याचं जे मटेरियल आपण घेतलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवते, तुम्ही पटापट बघून घ्या. तर पहिल्या ग्लासमध्ये रवा, तेल आणि दही हे असं आपण टाकलेलं आहे सगळं. सगळ्या ताई बघताय पटापट. याच्यात साखर घेतलेली आहे, बेकिंग पावडर आहे, खायचा सोडा आहे टाटाचा, आणि सगळं प्रमाण आहे ना अगदी छान दाखवलेलं आहे मी. तसंच क टाकायचं आहे आणि तसंच करायचं आहे तुम्ही सगळ्यांनी. आणि आज आपण हा वापरणार बोर्नविटा. आणि हे चमच्यात तुम्ही म्हणशाल काय तरी हे मीठ आहे. कुठलाही गोड पदार्थ करताना पहिलं त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं आहे थोडंसं चवीनुसार, खूप नाही पण अगदी थोडंसं टाकायचं आहे. आणि हे मटेरियल आहे तुम्ही प्रमाणात मी तुम्हाला सगळं छान दाखवलेलं आहे की तुमचा कोणाचंच चुकणार नाही. सगळ्या ताई बनवणार आहे केक, माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या जेवढ्या ताई आहे ना त्या सगळ्या केक बनवून बघणार आहे आता रवा केक. तर हा रवा केक आहे ना अगदी साधा सरळ आणि सोप्या पद्धतीने. चला आता मटेरियल भिजून घेऊ आपण पटापट. तर रवा टाकून घेतलेला आहे मी एक ग्लास, एक ग्लास अर्धा ग्लास साखर, चवीनुसार मीठ, हे तीन ते चार चमचे तेल. आणि हे तुम्ही बघताय घट्ट दही अगदी छान असं मस्त. तुम्ही दही आणि दूध एकत्र करून वापरू शकता, साधं दूध पण वापरू शकता. तर माझ्या ताईंना आता बघताय असं छान मस्त आपलं दही मस्त फेटलं जातं आहे, मटेरियल अगदी छान असं भिजवलं जातं आहे. आणि सगळ्या ताईंनी ना ही recipe ना मी जशी बनवते तशीच बनवून बघायची. हे बनवल्यानंतर तुम्हाला अर्धा तास वेळ असेल तर तुम्ही झाकून ठेवू शकता, परंतु मी ना आता झाकलेलं वगैरे काहीच नाही आहे. हे फक्त मी दोन मिनटासाठी बाजूला ठेवते आता. आणि हे पुढचं आहे ना असं छान पातेलं आहे माझ्याकडं असं ॲल्युमिनियमचं. तुमच्याकडं केकचं भांडं वगैरे असेल तुम्ही त्याच्यात पण हा केक बनवू शकता. तर ॲल्युमिनियमच्या भांड्याला छान तेल लावलेलं आहे आणि मस्त रवा वगैरे टाकून असं झटकीपट मी बघा तुम्हाला छान सांगते रवा टाकून घेतलेला आहे, लटकलेला आहे रवा भारी. कुकर गरम करून खाली मीठ टाकलेलं आहे, आपलं पातेलं त्याच्यात गेलेलं पण आहे. आता हा पुन्हा मी झाकण काढून इकडं जो बेस बनवला होता तो तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यामध्ये बेकिंग पावडर आणि खाण्याचा जो सोडा आहे टाटाचा तो सोडा मी अगदी अर्धा अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी मटेरियल असं टाकलेलं आहे मी त्याच्यात. अर्ध्या चमच्याला कमी बेकिंग पावडर, बेकिंग सोडा हा असा अर्धा चमच्याला कमी आपण टाकलेला आहे. मी पुन्हा पुन्हा तेच सांगते, खूप टाकू नका, कारण ग्लासचं माप कपाचं माप तुम्ही करू शकता याच्यामध्ये. आणि आता ही बॅटर सगळं असं छान मी भिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघताय छान असं हलवून घेतलेलं आहे. आणि पीठ आहे ना असं खूप पातळ वगैरे काहीच केलेलं नाही. तर तुम्ही माझ्या ताई सगळ्या बघताय मटेरियल ना असं घट्टच धरायचं आहे जरा, खूप पातळ वगैरे बेस बनवायचं नाही आहे, तुमचा केक बिघडून जाईल. आणि केकचं बॅटर भिजवताना पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. पातेलं खूप छान आता कडक तापलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हा बॅटर आहे ना आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे.
हा बॅटर टाकल्यानंतर आहे ना हा अर्धाच टाकायचा आहे आपल्याला. हे बनवलेलं जे मटेरियल आहे ना ते हळूहळू टाकायचं आहे, घाई नाही करायची. साईडच्या पातेल्याला अजिबात धक्का लागून द्यायचा नाही मटेरियलचा, कारण ते जळतं आणि वास येतो परत त्याच्यानंतर. तो तो तुम्ही बघू शकता आपण अर्धच टाकणार आहे आता याच्यामध्ये. मी आता हे बंद केलेलं आहे टाकायचं आणि त्याच्यानंतर आहे ना चमच्याने प्लेनपणा असा खाली करून घ्यायचा. बोर्नविटाचं एक पाकिट आहे ना ते मला टाकायचं आहे त्याच्यावरतून. तर तुम्ही बघा मी आता आहे ना असं छान मस्त प्लेन करून घेते. आता इथं प्लेन केल्यानंतरच बोर्नविटाचं पॅकेट टाकायचं आहे, म्हणजे बोर्नविटा आपलं छान प्लेन बसणार आहे. हे असं बॅटर आहे ना घट्ट आहे बघा, तुम्हाला दिसतंय लगेच. खूप पातळ अजिबात करायचं नाही आहे. अगदी दह्यात आणि दुधात तुमच्या जसं बसेल तसंच तुम्ही भिजवणारे, पाणी वापरायचं नाही आहे. तर दही आहे ना फ्रीजचं घ्यायचं नाही आंबट, जे म्हणजे आपल्या रेग्युलर किचनमध्ये ठेवलेलं असतं तसंच घ्यायचं आहे. खूप थंडावा असेल तर अशा पदार्थ वापरू नका, केक खराब होऊन जाईल, बिघडून जाईल तुमचं. तुम्ही आता ही बोर्नविटाचं पाऊच बघताय मी कसं छान टाकून दिलेलं आहे याच्यात. हा बोर्नविटा सगळ्यांना आवडणार आहे आणि मागचा केक प्लेन असल्यामुळे मी तुम्हाला आता हे नवीन परत वेगळं काहीतरी दाखवते. बोर्नविटाचं एक पॅकेट टाकून जे उरलेलं मटेरियल आहे ते आता आपल्याला वरतून घालायचे परत त्याच्यामध्ये आणि प्लेन परत त्याला करून घ्यायचे. तर हे मटेरियल तुम्ही बघताय आता मी याच्यामध्ये हे मटेरियल टाकून घेतलेलं आहे सगळं. आणि असं हळूहळू टाकायचं, काही नाही करायची, पातेल्याला अजिबात कडेने लागून द्यायचं नाही. ते ना वास येतो याचा खूप, जेव्हा पातेलं केक बनत चालतो तेव्हा खूप वास येतो घरामध्ये. तर असं मस्त बॅटर टाकून चमच्याने मस्त प्लेन करून घेतलेले. तर माझ्या सगळ्या ताई हा केक बनवतील आता आणि मुलांना खाऊ घालतील. आता क्रिसमस ट्रीच्या सुट्ट्या येत आहे मुलांना छान. तर बघा तुम्ही झाकण ठेवलेलं आहे मी आणि याच्यावरती ना हे ताट आणि असं एक रिकामा कुकर आहे माझ्याकडं घरामध्ये डेली यूजचा, तो रिकामाच मी ठेवलेला आहे. जड वजन ठेवायचे आहे. वरतून तुम्ही बघताय छोटा खलबत्ता पण ठेवला, अर्धा तास पंचेचाळीस मिनटं ठेवलेलं आहे मी कमी गॅसवरती. आणि पंचेचाळीस मिनटानंतर हे मी खाली काढून घेते आता. आणि तुम्ही बघताय आपला केक झालेला आहे का नाही, आपल्याला चेक करून घ्यायचं आहे एकदा. तर गॅस बंद केलेला आहे मी आता, तुम्हाला दिसतंय सगळं इथं. आणि हाच माझ्याकडे चाकू येतो, चाकू काय करायचं आहे डायरेक्ट केकच्या याच्यात टाकायचं आहे. बघा तुम्ही बॅटरीमधलं थोडंसं लागतंय चाकूला, कडेचं काही लागलेलं नव्हतं पण मधलं आहे ना ते चमच्याला लागलेले दहा मिनटासाठी मी तसंच ठेवते, गॅस बंदच ठेवायचं आहे. पंचेचाळीस मिनटाच्या पुढे तुम्ही कोणती कोणीच म्हणजे अजिबात ते करू नका. एकदम मिडियम किंवा कमी गॅसवर तुम्ही चाळीस ते पंचेचाळीस मिनटासाठी गॅसवर ठेवायचं आहे. हे झाकण दहा मिनटासाठी ठेवलेलं आहे. आता पुन्हा हे झाकण मी दहा मिनटानंतर काढलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता आपला केक आहे ना इतका छान आणि मस्त तयार होणार आहे, कारण मला माहिती आहे मागच्या recipe पण माझ्या सगळ्या ताईंना आवडलेली होती. ही recipe पण अशीच आहे, पण याच्यात आहे ना थोडासा आपण बोर्नविटा वापरलेला आहे. प्लेन केक खाण्यापेक्षा एक बोर्नविटाचं पाऊच तुम्ही आरामात अगदी टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पाच दहा रुपयाचे पाऊच येतात दुकानामध्ये छान, तसा बोर्नविटा तुम्ही वापरून बघा, घरात असेल बरणीतला तो पण टाका, काही अडचण नाही. आणि हे बघा हाताला अजिबात लागत नाही, आपला केक मस्त बनवून झालेला आहे आता.
काय वाटते तुम्हाला आजचा केक बघितल्यावर? माझ्या सगळ्या ताई मला सांगणार आहे आणि बनवून बघणार आहे. तर तुम्ही ही recipe अगदी सेम टू सेम बनवायची आहे, याच्यात कुठलाही बदल करू नका. हेच मटेरियल फक्त आहे ना, फ्रीजमधलं दही वगैरे, थंड दूध वगैरे अजिबात वापरायचं नाही आहे. जे मटेरियल तुम्हाला रूममध्ये ठेवलेलं असतं तेच तुम्ही हे बघा, हा केक आहे ना असं कडेने सुटलेला आहे बघा. कडेची भेग पडलेली दिसते का सगळ्या ताईंना बघा. तर हा असं भेग पडली की समजायचं थंड झालं आहे. हा पंधरा वीस मिनटं मी थंड होऊन दिलेला आहे. खूप सुंदर आणि खूप सुंदर असा केक आपला मस्त ताटावरती आलेला आहे. तर माझ्या सगळ्या ताई बघू शकता, सगळे दिदी वगैरे दादा कोणी असेल ते बघू शकता. आपला केक आहे ना मम्मीला बनवायला लावायचा आहे सगळ्यांनी, आणि मम्मी तशी बनवणार नाही. तर हा केक बघा आता खूप सुंदर झालेला आहे. सगळ्या छोट्या छोट्या मुलांसाठी बनवा ताईंनी केक. आणि ही recipe ना खूप सोपी आणि साधी सरळ सोपी recipe आहे. हा केक तुम्ही बघू शकता, बनवू शकता, काहीच अडचण नाही. सेम recipe बनवा, थंड पदार्थ अजिबात वापरू नका. असं रूम रूममध्ये जे आपल्या किचनमध्ये वगैरे असतं ना तसंच तुम्ही ब वापरणारे फ्रीजचे पदार्थ अजिबात टाकू नका थंड वगैरे असं. कसा वाटतोय केक बघा बरं, हातात घेतलेला आहे मी बघा. स्पंज, अगदी स्पंज बघा तुम्ही बघू शकतात आता आजचा केक. तर बनवा माझ्या सगळ्या ताईंनी केक. तर मी ना आता हा केक आहे ना पुढच्या हॉलमध्ये घेऊन जाते कट करायला. आता मी एकटीच आहे किचनमध्ये, मस्त केक आहे ना असा भारी ताटात घेऊन मस्त कट करायचं आहे मला आता. आणि हा केक आहे ना शिजला की नाही शिजला, हातात तर घेतला पण मग बघा तर तुम्ही आता पटापट पटापट चला आपण हा केक कट करतोय. आणि तुम्हाला डेकोरेशन करायचं असेल वरती तर ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू कसं डेकोरेशन करायचं आहे केकला, ते मी दाखवणार आहे परत पुढच्या नवीन याच्यामध्ये. तर आता तुम्ही हा बनवून बघा, बेस्ट बनवा, मग पुढच्या याच्यात बघू आपण काय करायचं आहे ते. तर मध्ये शिजला आहे की नाही शिजला ताईने दाखवला आहे, पण मग आता काय गडबड आहे याच्यात आतमध्ये, स्पंज आला आहे की नाही आला आहे का कच्चाच आहे बघा बरं. काय वाटतंय माझ्या ताईंना सगळ्या, दिसतोय का केक सगळ्यांना बघा बरं. असा हा आपला आता आजचा केक मस्त मला तर दिसतोय बघा आपल्या ताईंनी सगळ्यांनी. आणि बनवून बघा रवा केक एकदा छानपैकी नाश्त्याला वगैरे. तुम्हाला याच्यात विचित्र मटेरियल काहीच नाही, सगळं छान असं मस्त मटेरियल टाकलेलं आहे मी बाहेरून आणलेलं, म्हणजे असं विचित्र म्हणण्यापेक्षा बाहेरून आणलेलं काहीच नाही टाकलेलं आहे मी याच्यामध्ये. तर असं काहींना ना वाटतं की हां हे वापरलं ते वापरलं, काहीच नाही वापरलेलं आहे. साधा सिंपल असा रवा केक आहे ना मी असं छान बनवलेलं आहे घरगुती मटेरियलमध्ये. रवा सगळ्यांकडं, दूध दही सगळ्यांकडे असते, खायचा सोडा असतो, बेकिंग पावडर जर थोडीशी असेल तुमच्याकडे तर एखादं पॅकेट आणून ठेवा, आपण नेहमी बनवतो त्याच्यासाठी ते लागणारच आहे सगळ्या ताईंना. तर असं छान मटेरियल आहे ना आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, याच्यात दूध आहे, दही आहे वगैरे असं. आणि बोर्नविटा पण मुलांना आवडते, त्याच्यासाठी तुम्ही हे पॅकेट आहे ना आणून घरात ठेवून द्या असं छान बेकिंग पावडरचं, आणि टाकून बघा थोडं थोडं. खूप वापरायची नाही बेकिंग पावडर, सोडा पण वापरायचं नाही खूप. मी तुम्हाला आता परत परत ते सांगते, ते हे मटेरियल जास्त वापरू नका, याने ना केक बिघडण्याची पण शक्यता असते. अर्ध्या चमच्याला कमी कमी मटेरियल मी दाखवले, तुम्ही कपांचं वगैरे माप करा आणि त्याच्यामध्ये ना कपांचं माप करून आणि मग तुम्ही हे मटेरियल वापरा. तीन ते चार चमचे तेल, पोहे खायचे चमचे असतात आपले छोटे छोटे, तेवढं तेल तुम्ही आरामशीर टाका आणि आजचा केक बनवून बघा. आता सगळ्या ताईंना मला हेच सांगायचं आहे की आपण नवीन नवीन रेसिपीमध्ये असंच भेटत जाणार आहे. आणि खूप खूप स्वागत आहे माझ्या Chav Nashikchi या चॅनलमध्ये यूट्यूबच्या ताईंचं सगळ्यांचं.
आणि असं सपोर्ट करत चला. छान मी तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओ दाखवणार आहे परत पुढच्या ह्याच्यामध्ये सगळ्या अशा वेगवेगळ्या. तर असा अधूनमधून मुलांचा खाऊ पण असं दाखवत जाणार आहे की मुलांना जेणेकरून आवडेल किंवा आपल्याला पण आवडतो असा खाऊ. तर चला मग आता मी ना आजचं दही जास्त घट्ट वापरलेलं आहे. तुमच्याकडं पाण्यासारखं दही असलं तरी चालणार आहे. खूप प्रश्न असतात सगळ्या ताईंचे, कसं वापरू कसं नको. पाण्यासारखं दही, ताक वगैरे तुमच्याकडे जे असेल तुम्ही वापरा. चला तर आता मग सगळ्या ताईंना मी बाय बाय करून नवीन व्हिडिओमध्ये परत तुमच्यासोबत येणार आहे आणि सगळ्या ताईंना भेटणार आहे. तोपर्यंत यूट्यूबच्या सगळ्या ताईंना बाय बाय.